तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं संजीवनी खरात ब्लॉग चॅनलमध्ये. तर
कॅन बांधा.
तर बघा, हे पावसाचं पाणी एवढं आलंय आणि आमची चिल्ड्रन कंपनी पवायला आली पाण्यात. बरं आहे, सटप्याचं पाणी आहे. बरं, अख्खा उन्हाळा गेला तरी पवली नाही. हां, मासा, तू मासा आहे, मासा कडला पवतोय वे. तर उन्हाळा संपत आलाय, पावसाचं पाण्यात नाला भरला आणि त्यात पवाले ती. कसं वाटतंय का पवायला?
भारी वाटतंय.
भारी वाटतंय काय? हा, उन्हाळा गेला पवला नाही, आता पावसाळा आला आणि तर पवालाय. ए, असं बेडकागत उड्या मारू नको, नीट पाव. शिवम, तू आज जा की दीदीकडे, आज जा दीदीकडे. तिकडे कुठे पाहू वाटतंय तुला? तर सुट्ट्या पडले की लहानपणी मामाच्या गावाला जाऊन पवायला शिकायचं आपण. आणि आज ही मामाच्या गावालाच आहे, इथं नाला भरला, इथं पवा लागली. शिकली काय का? येते का पोहाय? शिकली का? तुला लय खोल आहे, जाऊ नको, डबर आहे, बुडशील जाऊन कॅन सुटल्यावर. <laughs> हा, इथंच पाहू. अजून येत नाही पवायला, आत्ता शिकायला ती पवायला. तू बेडका का डुबक्या मार नको कडाला, आज जा.
तिकडे ये.
अट नाही येत. इथनं इथनं तिथनं तिथनं चौकी मार, इथनं तेवढ्या लांब नको. इथं कडला नाही, पुढे मध्ये जायचं. मध्ये जा. बघ भैया स्वच्छ आहे म्हणते, जा. मार बघू. हां हा, मार लवकर. तुम्ही मामाच्या गावात पवाय शिकायला काय पप्पाच्या इथं?
पप्पाच्या इथं.
पप्पाच्या इथं शिकायला पवायला?
होय.
आणि मामाच्या गावात का गेला नाही शिकायला?
मामाच्या गावात पाणीच नाही.
दुष्काळ आहे.
होय.
होय. हां, आणि आपल्या इथं पाणी होतं का?
आपलं इकडं आता पाणी पावसाचं आलेलं आहे.
पावसाचं पाणी आलं, मोठा पडलाय पाऊस.
हो, लय मोठं पडलेला पाऊस.
हा.
पत्र उचलालतं.
होय.
आमच्या घराचं पत्र उचलालतं.
होय. तर ही तर पप्पाच्या इथे पवायला शिकलेत. तर आपण लहानपणी मामाच्या इकडे सुट्टीला गेले की पवायला शिकवायचे मामाई. तर कोण कोण मामाच्या गावी पवायला शिकले नक्की कमेंट करून सांगा आणि आपले ब्लॉग कंटिन्यू बघत चला.
घाबरला काय? ए चला, सबस्क्राईब करा म्हणून सांगा चॅनलला आपल्या.
चॅनलला सबस्क्राईब करा.
चॅनल आपले कंटिन्यू बघत चला.
होय.
चला, धन्यवाद.
धन्यवाद.